राज्यातील पावसासंदर्भात आताच्या क्षणाची मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, उद्या आठ जून दोन हजार पंचवीस रविवार, उद्यापासून महाराष्ट्रात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. तर जाणून घेऊयात उद्या म्हणजेच आठ जून रोजी राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस होण्याची शक्यता असेल याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आठ जून रोजी संपूर्ण कोकणपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी होऊ शकते, मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील उद्या अहिल्यादेवी नगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील तालुक्यांचा आणि गावांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे. त्यासोबतच खानदेश उत्तर महाराष्ट्रात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या भागात देखील उद्या ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होईल. मित्रांनो, उद्याच्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं आणि विजांच्या कडकडाटाचं प्रमाण जास्त राहील, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी आणि राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. एकंदरीतच उद्या राज्यातील काही भागात मोठा पाऊस होईल, तर परवापासून संपूर्ण महाराष्ट्रात हे पावसाचे वातावरण व्यापणार आहे. एकंदरीतच आठ, नऊ, दहा, अकरा, बारा जून दरम्यान राज्यात हलका ते मध्यम पाऊस काही भागात असेल तर काही भागात ढगाळ वातावरण असेल. मात्र तेरा जून ते एकोणीस जून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठा पाऊस, मुसळधार पाऊस सर्वत्र असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनी पूर्वनियोजन करून ठेवावे, काळजी घ्यावी. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात उद्याचा अंदाज पाहायचं झालं तर आपण या ठिकाणी पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागांमध्ये उद्या रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र नऊ तारखेनंतर मराठवाड्यात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. मित्रांनो, विदर्भात देखील अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा चंद्रपूर या परिसरामध्ये एकंदरीत सर्वच विदर्भात उद्या आपल्याला दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान विदर्भातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार असणार नाही. विदर्भातील काही भागात हलका पाऊस भाग बदलत होऊ शकतो. मात्र दोन दिवसांच्या नंतर संपूर्ण महाराष्ट्रातच हे पावसाचे वातावरण व्यापणार आहे, पावसाचा जोर वाढणार आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या सावंतवाडी, मालवण, फोंडा, गारगोटी, निपाणी, चिकोडी, कुणकेश्वर, कुर्डुवाडी, सांगली, कुडाची, अथनी, राजापूर, कोडोली, तासगाव, कुची, इस्लामपूर, साखरपा या भागांमध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. तर माखजन, कराड, विटा, पाटण, मायणी, सांगोले, पिलवी, पंढरपूर, वडूज, चिपळूण, खेड, दापोली, वाई, प्रतापगड, लोणंद, फलटण, बारामती, इंदापूर, अकलूज, गोरेगाव, सासवड, देवघर तसेच लवासा, रोहा, पुण्याचा बहुतांश भाग, दौंड, श्रीगोंदा, राहू, कर्जत, करमाळा, बारामती. त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता अलिबाग, पेण, खोपोली, कामशेत, चाकण, शिरूर, मंचर, अलकुटी, राळेगण, श्रीगोंदा तसेच उल्हासनगर, नेरळ, ठाणे, जुन्नर, अलकुटी, घरगाव, राहुरी, घोडेगाव, राजूर, संगमनेर, श्रीरामपूर, शहापूर, वसई विरार, वाडा, इगतपुरी, सिन्नर, जव्हार, त्र्यंबक, निफाड, येवला, मनमाड, कोपर्डा, वणी, खोडोली या भागात देखील आपल्याला उद्या पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.